वणी शहरातील प्रमुख रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य झाले असून ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. जुने बसस्थानक व संताजी चौकापर्यंत असलेल्या मुख्य रस्त्यावर खड्डे पडले आहेत. पाण्याच्या टाकी परिसरात रस्त्याची चाळण झाली. सर्वांना वाहन चालत असताना मोठा त्रास होत आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील होत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून हा रस्ता जवळपास वीस वर्षापूर्वी तयार करण्यात आला होता. त्यानंतर या रस्त्याचे काम झालेच नाही. त्यावेळचे सरपंच दिवंगत दिनकर थोरात यांच्या कारकिर्दीत हा रस्त्याचे डांबरीकरण केले गेले होते. आतापर्यंत टिकून होता, परंतु मागील तीन चार वर्षात या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी खड्डे चुकताना बऱ्याचदा दुचाकीचे अपघात होतात. शिवाय सतत पाऊस सुरू असून अजूनच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. खड्ड्याबाबत लोकांच्या तक्रारी वाढल्यानंतर या ठिकाणी माती मिश्रित मुरुम टाकण्याचे काम काही ठिकाणी झाले होते, परंतु त्या ठिकाणी चिखल झाला आहे, त्यामुळे तेही बंद केले आहे. याबाबत कोणतेच नियोजन ग्रामपंचायत प्रशासनाचे नाही. यामुळे वणी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी आजपर्यंत या बाबीकडे कधीही लक्ष न दिल्याने वणी ग्रामस्थांचा रोष व्यक्त केला जात आहे. शहरातील अनेक भागात रस्ते चकाचक झाले, परंतु प्रवेशद्वारात सुरुवात खड्ड्यातून होत असल्याने शहराचे काय आहे हे येणाऱ्या पाहुण्यांना दिसत आहे. वणी जुने बसस्थानक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत खड्डे झाले आहेत. तसेच पिंपळगाव नाका ते देवी मंदिर दरम्यान साईबाबा मंदिर ते देवी मंदिर या रस्त्याची अवस्था खूपच दयनीय झाली आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.